ओ, वजन वाढलं आहे, काय करू? एक्सरसाइज, डायट प्लॅन या आणखी काही सप्लिमेंट, एवढं सारं काम, डोक्याला ताण, वरतून हे वजन कमी करण्याचं हा सगळ्यात मोठा ताण. आता करायचं तरी काय? काहीतरी असं सोपी इझी असलं ना की खूप छान होईल, त्यांनी माझं वजनसुद्धा मेंटेन राहील आणि वजनसुद्धा कमी होईल, काही टेन्शन येणार नाही. असं होऊ शकतं का? होऊ शकतं का असं? येस, असं होऊ शकतं. तुम्हाला कोणत्याच प्रकारचा ताण न येता तुमचं वजन कमी होऊ शकतं. कोणत्याच प्रकारचा डाएट प्लॅन न घेता या कोणत्याच प्रकारच्या सप्लिमेंट न घेता तुमचं वजन कमी होऊ शकतं. जर तुम्ही रुटीनमध्ये या गोष्टी फॉलो केल्या तर एका महिन्यामध्ये 10 ते 20 किलो वजन तुमचं आरामशीर कमी होऊ शकतं, ते पण कोणत्याच प्रकारचं झंझट किंवा डोक्याला ताण न येता. आणि स्पेशली हाऊसवाईफला तर खूप सारे ताण असतात, खूप साऱ्या गोष्टी असतात आणि हाऊसवाईफ म्हटल्यानंतर एकदा का वजन वाढलं ना ते कमी व्हायचं नाव घेत नाही. आणि हाऊसवाईफ काही वजन कमी करण्यासाठी कोणते प्रयत्न करत नाही, करतात पण फेल होऊन जातात, परत करतात फेल होऊन जातात, नंतर प्रयत्न सोडून देतात. तर या गोष्टीला तुम्ही बळी पडले नाही पाहिजे, म्हणून तुमच्यासाठी मी आज मस्त खास व्हिडिओ घेऊन आली आहे एवढ्या दिवसानंतर. आणि हा व्हिडिओ करताना मला खूप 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 जास्त आनंद होत आहे. आणि जेव्हा केव्हा मी अशा अनुभवातून जाते आणि मला खूप छान असं रिझल्ट मिळतं तेव्हा मी तुमच्यासाठी, माझ्या प्रिय व्ह्युअरसाठी व्हिडिओ बनवते. आणि तसाच हा व्हिडिओ आजचा राहणार आहे. त्याच्या आधीसुद्धा मी केसांचा व्हिडिओ बनवला होता की केस फास्ट कसे ग्रो करायचे कोणत्याच प्रकारचं ऑइल किंवा कोणत्याच प्रकारची रेमेडीज न लावता, आणि तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला, त्याचे फायदेसुद्धा खूप लोकांना झाले आणि फायदे होत आहेत. तसंच या व्हिडिओसुद्धा तुम्हाला खूप फायदे होणार आहेत आणि लाईफ टाईम याचे फायदे तुम्ही घेत राहणार आहात कोणत्याच प्रकारचं झंझट न करता. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्हाला काय करावं लागते ज्यामुळे तुमचं वजन असं कमी होईल. जसं माझं पहिले तुम्ही बघू शकता किती वजन होतं, नंतरचं माझं बघू शकता कशी दिसते मी. आणि तशाच प्रकारचे तुम्ही किती बी मोठे असले, किती फॅट असले तरी स्लिम ट्रीम लाईफ टाईम राहू शकता कोणत्याच प्रकारचं झंझट न करता. तर चला मग पटकन मी आता तुम्हाला व्हिडिओ आणि सविस्तर पूर्ण माहिती सांगते.
आज जे तुम्हाला मी काही रूल सांगणार आहे त्याच्यामध्ये काही तुम्हाला डेली रुटीनमध्ये काही जास्त चेंजेस करायचं नाही आहे, जास्त हार्ड वर्कआउट करायचं नाही आहे किंवा डाएट प्लॅन करायचा नाही आहे किंवा एक्स्ट्रा काही सप्लिमेंट घ्यायचे नाही आहे, काहीच करायचं नाही आहे. मी जे फक्त तुम्हाला सांगणार आहे, जे काही छोटे मोठे रूल सांगणार आहे तेच फक्त तुम्हाला फॉलो करावं लागणार आहे आणि ते फॉलो करून तुम्ही महिन्यामध्ये 10 ते 15 किलो वजन आरामशीर कमी करू शकता. लाईफ टाईम तसंच वजन मेंटेन ठेवू शकता, प्लस तुमची स्किन आणि तुमचं वयसुद्धा मेंटेन राहणार आहे या रूलमुळे. तर हे रूल तुम्ही बघा आणि तसेच आपल्या डेली रुटीनमध्ये फॉलो करा आणि मग बघा किती मस्त रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे.
तर नंबर 1, जेव्हा तुम्ही सकाळची सुरुवात करता तर तुम्ही सकाळची सुरुवात कशी करता? ऑब्व्हियसली देवाचं नाव घेऊन आपण सकाळची सुरुवात करतो, पण त्याचसोबत आपण सकाळी उठल्यानंतर चहा, ब्रेकफास्ट किंवा चहासोबत ब्रेड ग्रेड अशा सगळ्या गोष्टी घेत असतो. तर एक छोटीशी गोष्ट इथं चेंज करायची आहे आपल्याला. सकाळी उठल्यानंतर चहा, बिस्किट, ब्रेड हे त्या गोष्टी आपल्याला अवॉइड करायच्या तिथं. आणि आपल्याला चहा घ्यायचा आहे, तो चहा कोणता घ्यायचा, तर चहा आपल्याला ग्रीन टीने सुरुवात करायची आहे. ग्रीन टी ही खूप बेस्ट आणि खूप चांगली असते वजन मेंटेन करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, प्लस चेहरा, स्किन जी तुमची आहे ती छान ठेवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये खूप प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला सकाळची सुरुवात फक्त या रुटीनमध्ये ग्रीन टीने सुरुवात करायची आहे. त्याची सवय तुम्हाला डेली रुटीनमध्ये लावून घ्यायची आहे. नंतर तुम्ही तुमचा साधा चहा किंवा जे पण तुम्ही घेता ब्रेड ग्रेड ते तुम्ही आरामशीर घेऊ शकता. ब्रेकफास्टनंतर हे ग्रीन टी तुम्हाला घ्यायची आहे किंवा तुम्हाला अर्ली घ्यायची असेल तुम्ही घेऊ शकता, पण त्याच्यावर थोडंसं खाणं खूप आवश्यक असतं. ग्रीन टी खाली पोट घ्यायची नाही, आपण थोडंसं ब्रेकफास्ट केल्यानंतरच घेतलं तर त्याचं खूप छान मस्त असं रिझल्ट मिळतं. सेकंड, जेव्हा तुम्ही ब्रेकफास्ट केल्यानंतर जे आपलं दुपारचं जेवण असतं, जे आपण नंतर दिवसाला आपण सुरुवात करतो, काम वगैरे करतो, मग नंतर आपलं दुपारचं जे जेवण असतं त्या जेवणामध्ये आपल्याला काही स्पेशल असे बदल करायचे नाही आहेत. काही हे खाऊ नका, ते खाऊ नका, यानं वजन वाढेल, त्यानं वजन वाढेल, स्वीट खाऊ नका, या सगळ्या गोष्टी करण्याची काहीच गरज नाही आहे. कारण मी इथं बसलेली आहे ना, तुम्हाला सांगते ना, या सगळ्या गोष्टी करायची काहीच गरज नाही आहे. तुम्हीसुद्धा माझ्यासारखं असं वजन एकदम मेंटेन ठेवू शकता आणि वजन कमी करू शकता आणि कोणत्याच प्रकारचा हेडॅक न ठेवता. तर त्याच्यामध्ये जेवणामध्ये तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे. आणि सॉरी, आधी मी तुम्हाला सांगितलं की ब्रेकफास्ट करायचा आहे. ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला जे काही गोष्टी करायच्या आहेत तुम्ही करू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला काही कमी जास्त करण्याची गरज नाही आहे. फक्त ब्रेकफास्टमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, ब्रेकफास्टमध्ये जेव्हा तुम्ही ब्रेकफास्ट करसाल त्याच्यामध्ये कोणते एक सीझनल फ्रूट, जे सीझनल फ्रूट असतं ते आपल्या ब्रेकफास्टमध्ये ठेवायचं. त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फायबर असतं, ते फायबर आपल्या डायजेशनसाठी आणि वजन मेंटेन ठेवण्यासाठी खूप जास्त मदत करतं. त्याच्यामुळे ब्रेकफास्टमध्ये एक सीझनल फ्रूट असणं आवश्यक असतं. आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर बटर मिल्क तुम्हाला घ्यायचंच आहे. बटर मिल्क हे खूप छान असतं स्किनसाठी, बॉडीसाठी आणि वजन मेंटेन ठेवण्यासाठी आणि प्लस डायजेशनसाठी सुद्धा. तर ब्रेकफास्ट केल्यानंतर तुम्ही बटर मिल्क घेऊ शकता आणि डिनरमध्ये बी बटर मिल्क घेऊ शकता, लंचमध्ये सुद्धा बटर मिल्क घेऊ शकता. तर झालं हे. आणि नंतर मग आपण घरचे आपले कामं सुरूच असतात, त्याच्यामध्ये आपल्याला काही चेंजेस करायचं नाही, म्हणजे आपला थोडं एक्सरसाइज होतो ब्रेकफास्टनंतर. नंतर दुपारचं जे जेवण असतं त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला असंच मेजर काही बदल करायचे नाही आहेत. त्याच्यामध्ये फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला जे पण काही स्वीट आवडतात ते आरामशीर खाऊ शकता, कोणत्याच प्रकारचा संकोच न करता. पण जिथं तुम्हाला स्वीट तुमच्यासमोर ठेवल्याने तुम्हाला खूप सारे खावेसे वाटतात तिथं फक्त एक कंट्रोल ठेवायचा आहे. जेवढे तुम्हाला खावेसे वाटतात त्याच्यापेक्षा काही 2-3 घास असतात, काही गोष्ट असतात ना, जिथे 4 जलेब्या तुम्हाला खाव्या वाटतात, 4 गुलाबजाम तुम्हाला खावे वाटतात, तिथं 3 किंवा 2च खा. त्याच्यामुळे काय होईल, तुमची जी खाण्याची जी इच्छा आहे ते सुद्धा पूर्ण होईल आणि तुमच्या पोटामध्ये जास्त कॅलरीज, जास्त शुगर जाणार नाही आणि तुमची इच्छा पूर्ण होईल, प्लस तुमचं वजन मेंटेन राहील, त्याच्या काही साईड इफेक्ट तुमच्या बॉडीवर होणार नाही गोड खाण्याचा. तर ही गोष्ट एक लक्षात ठेवायची आहे. नंतर आपल्याला एखादी भाजी खूप आवडते, एखादं ॲटम खूप आवडतं जेवणात, तिथं आपण म्हणतो खायचं आहे, मला खायचं आहे. तसंच जेवणामधलं एखादं भाजी किंवा एखादा ॲटम आपल्याला खूप आवडतं, तर आपण आपल्याला आवडतो, पोट भरलेलं असतं तरीसुद्धा आपण ते कोचकू कोचकू खातो, पण ते कोचकू कोचकू आपल्याला खायचं नाही आहे. त्याचं मी तुम्हाला एक साधं सरळ एक्झाम्पल देते. जर आपण वॉशिंग मशीनमध्ये ओव्हरलोडेड कपडे टाकले तर काय होतं माहिती आहे ना? तसेच वॉशिंग मशीनमध्ये आपण ओव्हरलोडेड कपडे जर टाकले तर मशीन फिरायला खूप त्रास होते आणि कपडेसुद्धा स्वच्छ निघत नाही आणि ते तसेच राहतात. तसेच पोटामध्ये सुद्धा एखादी ओव्हरलोडेड गोष्ट तुम्ही केली तर काय होईल की तुमची मशीन जी आहे ना पोटाची, ते फिरायला त्रास होईल, डायजेशन होणार नाही, त्याचं गॅसमध्ये रूपांतर होईल आणि जे एक्स्ट्रा तुम्ही खाताय त्याचं फॅट तयार होईल, तुमच्या बॉडीमध्ये ते फॅट वाढण्यामध्ये खूप मदत होईल आणि त्याच्यामुळे तुमचं वजन वाढू शकतं. तर ती गोष्ट तुम्हाला करायची नाही आहे जेवण करताना. जिथं तुम्हाला 3 पोळ्या खाव्याशा वाटतात तिथं तुम्ही 2.5 किंवा 2च पोळ्या खा, त्याच्यामुळे काय होईल. आणि खूप मोठ्या प्रमाणात सॅलेड असतं जेवणामध्ये, सॅलेड ठेवायचंच आपल्याला. सॅलेडमध्ये काय असतं, खूप मोठ्या प्रमाणात फायबर असतं, त्याच्यामुळे काय होतं, फायबरमुळे तुमचं डायजेशनचं क्रिया जास्त छान वाढते, डायजेशन खूप छान होतं आणि पोट लवकर भरतं आणि तुम्हाला हेल्दी वाटतं, अंदरून स्ट्रॉंग वाटतं आणि प्लस तुमचं पोट भरल्यानंतर तुम्हाला जास्तचं काही एक्सेस खावंसं वाटणार नाही आणि त्याच्यामुळे तुमचं वजन असं मेंटेन राहील, वाढलेलं वजन कमी होण्यामध्ये खूप जास्त मदत होईल. तर हे जेवण करताना ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि जेवणामध्ये बटर मिल्क बिलकुल आणि बिलकुलच घ्यायचं आहे आपल्याला, बटर मिल्क स्किप करायचंच नाही आहे. आणि सेकंड रूल आपल्याला हा लक्षात ठेवायचा आहे, जेवण केल्यानंतर खूप जणांना पाणी पिण्याची आवश्यकता असते, पण तर ती पाणी आपल्याला प्यायचं नाही आहे. जेवण झाल्यानंतर लगेच पाणी प्यायचं नाही, अर्धा तास तरी पाणी प्यायचं नाही. तर मधात मग आता तहान लागली तर काय करायचं, 2-3 घोट तुम्ही पाणी पिऊ शकता, 10 मिनटं थांबू शकता, नंतर तुम्ही परत 2-3 घोट पिऊन अर्ध्या तासाने पाणी पिऊ शकता. त्याच्यामुळे काय होईल, जेव्हा आपण जेवण करतो आणि आपली जी डायजेशनची क्रिया सुरू असते त्याच्यामध्ये जर तुम्ही धाडकन पाणी टाकलं तर काय होईल, ती डायजेशनची क्रिया बिघडून जाईल आणि त्याची अर्धवट जेवण पचायला सुरुवात होईल, त्याच्यामुळे गॅसेस वाढतील, अन्न आपलं सडेल पोटामध्ये आणि त्याच्यामुळे खूप सारे असे प्रॉब्लेम तयार होतील, बॅड फॅट तयार होतो आणि त्याच्यामुळे तुमचं वजन वाढण्यामध्ये खूप मोठा त्याचा कंट्रीब्युशन आहे. तर तशी बिलकुल नका करू आणि जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासानं पाणी प्या. आणि पाणी कसं प्यायचं आहे की एकदम बसून प्यायचं आहे, असं उभं राहून आपल्याला पाणी प्यायचं नाही. त्याच्यामुळे तुमचे लाईफमध्ये खूप सारे असे प्रॉब्लेम होऊ शकतात, गुडण्याचे प्रॉब्लेम होऊ शकतात, पोटाला पचनक्रियामध्ये त्रास होऊ शकतो. तर अशा गोष्टी त्याच्यामध्ये झाल्या तर तुमच्या वजन वाढण्यामध्ये नक्कीच त्याचं खूप सारं कॉन्ट्रीब्युशन असतं आणि या गोष्टी नाही घडल्या पाहिजे म्हणून पाणी जेवणानंतर अर्ध्या तासानं प्यायचं आहे आणि ते सुद्धा बसून चांगल्या प्रॉपर पद्धतीमध्ये घ्यायचं आहे. जेवण आपल्याला प्रॉपर क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे, जेवढं तुम्हाला आवडते त्याच्यापेक्षा 2-3 घास तुम्ही कमी खाल तर डायजेशनच्या क्रियामध्ये खूप जास्त मदत होईल आणि तुमचं हेल्थसुद्धा चांगलं राहील, वजन वाढणार नाही, एक्सेस बॉडीमध्ये फॅट वाढणार नाही, अन्न कुजणार नाही, सडणार नाही, गॅस वाढणार नाही आणि ॲसिडिटी होणार नाही. ॲसिडिटी झाली तर त्याचे जे एवढे सारे साईड इफेक्ट असतात ते सुद्धा होणार नाही आणि तुमचं वजन वाढेल. टेन्शन डोक्याला नसलं तर वजन तसं ॲटोमॅटिक कमी होतो. टेन्शन कोणाला कोणाला काय होतं कधी कधी की टेन्शनमध्ये वजन वाढतं. तर आपल्याला एवढ्या साऱ्या गोष्टी जर शरीराला आपल्या भेसळल्या, वजन वाढलं, ॲसिडिटी वाढली, डायजेशन नाही आहे, तर ह्या गोष्टीचं टेन्शन आपल्याला आणि प्लस वजन वाढतं आहे त्याचं टेन्शन, या सगळ्या गोष्टीचं एवढा सारा गठ्ठा होऊन ना तुमचं एवढं वजन वाढणार आहे, <laughs> एवढं सारं वजन वाढणार आहे. आणि मग तुम्ही काही पण कराल, काही पण कराल, जिममध्ये जाल, खूप सारं वर्कआउट कराल, सप्लिमेंट घ्याल, काय काय घ्याल, औषधे घ्याल, त्याचा तुम्हाला काही फायदा होणार नाही. तात्पुरता होईल आणि नंतर त्याच पद्धतीने तो ओसरून जाईल आणि परत तुम्ही त्याच परिस्थितीमध्ये याल. तर ही परिस्थिती परत नाही झाली पाहिजे. म्हणून हे रूल जे डेली लाईफमध्ये खूप छोटे छोटे रूल्स आहेत ते जर तुम्ही फॉलो केले तर या सगळ्या गोष्टी तुम्ही टाळू शकता. ओके, की सेकंड गोष्ट, खूप लोक सांगतात की जर वजन कमी करायचं तर ऑइली खाऊ नका, फॅटी खाऊ नका, घी तूप खाऊ नका, हे खाऊ नका, ते खाऊ नका, हे आपल्याला अवॉइड करायचं आहे, त्याच्यामुळे आपलं वजन मेंटेन आहे असं खूप लोकांचा समज असतो. आणि त्याच्यामुळे खूप सारे लोक असं जेवणामध्ये तूप वगैरे ह्या साऱ्या गोष्टी अवॉइड करतात. पण तूप तुम्हाला जेवणामध्ये खायचंच आहे. वरण भात जेव्हा तुम्ही सुंदर मस्त सुरस करता त्याच्यामध्ये छान तूप टाकून खाते आहे मी सुद्धा खाते आहे आणि तुम्हीसुद्धा खा. जे पोळ्याला तुम्ही तूप लावू शकता किंवा जेवणावर डाळीवर वगैरे छान मस्त तूप घेऊ शकता, कारण तुपामध्ये हे गुड फॅट असतं आणि ते शरीरासाठी खूप आवश्यक असतं. आपल्या शरीरासाठी, आपल्या स्किनसाठी, आपल्या बॉडीसाठी ते खूप छान असतं. त्याच्यामुळे तूप तुम्ही अवॉइड करू नका. तुपाचं तुम्ही बिनधास्त खाऊ शकता, पण प्रॉपर क्वांटिटीमध्ये. मी नेहमी नेहमी तुम्हाला हेच सांगते, कोणतीही गोष्ट खा पण प्रॉपर क्वांटिटीमध्ये खा. प्रॉपर क्वांटिटीच्या वर जर तुम्ही खाल तर ओव्हरवेट झाल्याशिवाय राहणार नाही. तर हे फक्त एक साधा सिम्पलसा छोटासा रूल तुम्हाला फॉलो करायचा आहे. आता खूप साऱ्या लोकांना असं वाटतं वजन वाढलं आहे, खूप सारं वर्कआउट करायचं आहे, एक्सरसाइज करायची आहे आणि या गोष्टीचा आपल्याला नेमका येतो कंटाळा. तर ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला कंटाळवाण्या करायच्या नाही आहेत. हप्त्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही वर्कआउट करू शकता, एक्सरसाइज करू शकता. त्याच्यामुळे काय होईल की यामध्ये तुम्ही हप्त्यातून 2 ते 3 वेळा वर्कआउट किंवा छोटी मोठी एक्सरसाइज करू शकता. त्याच्यामुळे काय होणार आहे की तुमच्या बॉडीची फ्लेक्सिबिलिटी वाढेल आणि जसं एखाद्या ठिकाणी एखादं लोखंड वगैरे जागीच ठेवलं आणि ते असं गंजून जाते ना, फिरवलं नाही त्याला की गंजून जाते, दरवाजाचे कोंडे बघा किंवा कुलूप बघा असं गंजून जाते, कारण त्याला काही मुवमेंट नसते. म्हणून तसंच आपल्या बॉडीलासुद्धा असते, त्याच्यामध्ये काही थोडीशी मुवमेंट असणं खूप आवश्यक असतं. त्याच्यामुळे हप्त्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही वर्कआउट करू शकता, हलकी फुलकीशी एक्सरसाइज करू शकता, ते बॉडीला खूप आवश्यक असतं. तर एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, त्याच्यामुळे तुमची बॉडी मेंटेन राहील आणि वजन कमी होण्यात मदत होईल. 100% तुम्ही करून बघा, 100% तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे, कारण मला 100% याचा रिझल्ट मिळालेला आहे आणि जेवढ्या जणांना मी सांगितलेलं आहे त्यांनासुद्धा खूप मस्त याचा रिझल्ट मिळालेला आहे. त्यांनी कमेंट करून, त्यांनी पर्सनली मला येऊन सांगितलेलं आहे, खरंच आम्हाला खूप फायदा झाला आहे. तसंच तुम्हालासुद्धा फायदा होईल असं माझं मनापासून इच्छा आहे आणि ते तुम्हाला होणारच आहे त्याचा फायदा. फक्त या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात घेऊन फक्त तेवढं फॉलो करा, बाकी काही करण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. कुठं जाऊन घाम गाळण्याची आवश्यकता नाही, कुठं जाऊन पैसे खर्च करण्याची आवश्यकता नाही, कुठं जाऊन मेंटली स्ट्रेस घेण्याची आवश्यकता नाही.
आणि शेवटची आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी तुम्हाला मी सांगत आहे, संध्याकाळी खूप जणांना उशिरा जेवण्याची सवय असते, मलासुद्धा आहे, मी सुद्धा ह्या चुका खूप केलेल्या आहेत आणि करते, पण त्याच्यामध्ये सुधारणा पण मला माहिती आहे म्हणून मी ते फॉलो करते, त्याच्यामुळे माझं वजन असं मेंटेन राहतं. तर संध्याकाळी शक्यतो लवकर जेवण्याचा प्रयत्न करा आणि जेवणामध्ये लाईट जेवण म्हणजे लाईट म्हणजे हलकं फुलकं जेवण घेण्याची सवय ठेवा. काही जणांना खूप हॅवी जेवण करण्याची सवय असते, खूप हॅवी जेवण करतात, जेवढं आपण सकाळी करतो किंवा दुपारी करतो ना तेवढंच ते रात्री करतात, वाटलंच तर त्याच्यापेक्षा जास्तही होऊन जातं कधी कधी, की खूप छान भाजी झाली आहे, खूप हे झालं आहे, तर कोचकू कोचकू खा, कोचकू कोचकू खा. आणि नंतर आपल्याला सवय नसते जेवणानंतर फिरण्याची, शतपावली करण्याची, खूप जणांना सवय नसते, खूप जणांना असते तर खूप छान आहे. जेवणानंतर शतपावली करणं कधी पण सकाळी करा, सकाळी तर आपण कामामध्ये बिझी असतो, शतपावली आपली होऊन जाते, पण संध्याकाळी जेवल्यानंतर शतपावली करणं खूप आवश्यक असतं. कमीत कमी 10 ते 15 मिनटं शतपावली करा आणि जेवण शक्यतो लाईट घ्या. संध्याकाळी जर साधं जेवण केलेलं असेल, भाकरी खूप छान असते संध्याकाळी खाण्यामध्ये, भाकरी खूप पचायला हलक्या असतात, त्याच्यामुळे भाकरीचं जेवण जर जेवणामध्ये असेल तर खूप चांगलं, किंवा बाकीच्या पोळ्या वगैरे असेल तर जिथं आपल्याला 2 पोळ्यांची भूक असते संध्याकाळी तिथं आपण दीडच खायला पाहिजे आणि कमी क्वांटिटीमध्ये खा, हलकं फुलकं आणि लाईट खा, शक्यतो लवकर जेवा आणि लवकर झोपा. हा एवढा जरी रूल आपण फॉलो केला, पण हे खूप जणांना शक्य होत नाही, मलासुद्धा शक्य होत नाही, मी तुम्हाला सांगत असली तरी. पण एक गोष्ट शक्य होते की आपण थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये खाऊ शकतो, जेवणानंतर शतपावली करू शकतो आणि अर्ध्या तासानंतर पाणी प्यायचं आहे, बसून प्यायचं आहे. आणि जेवणामध्ये लाईट खाल्ल्यानंतर आपल्याला शांत झोप येते आणि शांत झोप आली तर बॉडी ॲटोमॅटिकली आपलं जे कार्य करायचं असतं रात्री ते करून टाकते आणि सकाळी आपल्याला छान मस्त ऊर्जावान असं आपण जागे होतो आणि वाटतं. तर या छोट्या छोट्या गोष्टी आज मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, ते फक्त तुम्हाला फॉलो करायचे आहे, जास्त काहीच फॉलो करायचं नाही आहे. हे जर तुम्ही फॉलो केलं तर मी गॅरंटीने सांगते की एका महिन्यामध्ये तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगाल, एका महिन्यामध्ये तुम्ही तुमचं वजन 10 ते 15 किलो आरामशीर कमी करू शकता. आणि ज्यांचं वजन कमी आहे, ज्यांना वाढवायचं आहे, त्यांनी मला कमेंट करून नक्की नक्की सांगा की हो आम्हाला आमचं वजन वाढवायचं आहे, आमचं कमी आहे, त्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. आणि जर मला 10 कमेंट आल्या की आम्हाला वजन वाढवायचं आहे त्याच्यावर व्हिडिओ बना, तरीही मी व्हिडिओ बनवेल, पण कमीत कमी 10 कमेंट येणं खूप आवश्यक आहे की आम्हाला वजन वाढवायचं आहे, त्याच्यावर मी नक्की व्हिडिओ बनवेल. हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की असेच युजफुल व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतो, तर तुम्ही मला कमेंट करा आणि सोबतच नवीन चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच तुमच्या फ्रेंडसोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि गाईज तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye guys. Guys follow this all rule and maintain your weight and please don't be tense and happy and careful. Bye.